ए, रांगोळीवर कोण बसतं रे? कोण बसतं रांगोळीवर? असं कसा बसलाय रांगोळीवर? उठ, सगळी रांगोळी विस्कटली. आ, उठ रांगोळीवरून. चिंटू, आवडली रांगोळी तुला? हाय चिंटू, उठायचं नाही? अय, उठा, उठ. रांगोळी म्हणजे रांगोळी खराब केली. चावले येतो, चावले येतो. काय बोललं की? हा, उठ. छान आहे रांगोळीमध्ये, गारगार वाटते. हा, उठ उठ उठ. सगळी रांगोळी खराब केली. तू काढणार आहेस दुसरी रांगोळी? हा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हं? उठ. उठायचं नाही रांगोळीवरून? की आवडली रांगोळी? ए आई, झोपला, झोपून गेला तर उठ उठ करते तर याला तर पूर्ण झोपला. हा बघ. ए चिंटू, उठ. नाही उठायचं? की आवडली रांगोळी? ए, ते तिथेच झोपणार, उठणारच नाही वाटतं. पूर्ण खराब करून टाकली. हा, रांगोळीमध्ये आवडली त्याला. ए चिंट्या, चल चल, खायला देते, उठ. ते दुसरी रांगोळी चिंटू काढणार आहे ना, नवीन रांगोळी, नवीन रांगोळी चिंटू काढणार आहे आता. नाही उठत आहे, राहा बसून तिथेच. हां.